गडे मुडदे उखाडने से क्या फायदा, अशी एक म्हण आहे. पण उबाठा गटाचे नेते आणि विश्वप्रवक्ते sanjay raut यांच्याबाबतचा एक प्रवाद म्हणा किंवा त्यांच्याबाबतचा एक ऐकीव किस्सा जो सातत्यानं बाहेर येतो, चर्चेत येतो आणि जेव्हा जेव्हा या विषयावर कोणी बोलतं तेव्हा आपल्या अंतर्मनात एक शंका डोकावते की आज ज्या पद्धतीनं उद्धवजी ज्या मुख्यमंत्रीपदासाठी मातोश्री बाहेर पडून वणवण हिंडत आहेत त्यांना हे मुख्यमंत्रीपद इतक्या सहज मिळेल का? मुळात हा प्रश्न आहे की महाविकास आघाडीतल्या उबाठा सेना व्यतिरिक्त उरलेल्या दोन पक्षांच्या ज्या जे नेते आहेत त्या नेत्यांपैकी कोणालाही उद्धवजी पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असं वाटत नाही. प्रत्येकाला आपलंच घोडं पुढे दामटवायचं आहे. मविआ महाराष्ट्र विधानसभेला एक सर्वमान्य चेहऱ्याला पुढे करून त्याच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे, कारण खुद्द पृथ्वीराज चव्हाणांनी तसं सांगितलं आहे. लोकसभेला जे काही घडलं आहे, देशपातळीवर संविधान बदलणार या आशयाचा बागुलबुवा उभा केला गेला, त्याला कारणीभूत ठरली होती मोदींची एक घोषणा, अबकी बार चारसो पार. खरंच भाजपा चारसो पार झाली तर आपला बाडबिस्तरा गुल होईल या भीतीनं अनेक लसणीचे हादरले होते. तर त्या लसणीच्या कांड्यांनी तो जो धसका घेतला होता त्या धसक्याला जोड मिळाली की बहुमताच्या जोरावर खरंच संविधान बदललं भाजपने, मोदींनी, तर मग काय, एक प्रकारचा गोंधळ उडवून दिला गेला होता आणि त्याचा फायदा congress ला झाला. जे नरेटिव्ह सेटिंग नरेटिव्ह सेटिंग जे बोललं जातं आहे ना, तोच हा नरेटिव्ह होता. जो गोंधळ निर्माण झाला त्याला आपण नरेटिव्ह म्हणूया. हा फायदा congress ने उचलला. पण काय आहे की अद्याप लोकसभेच्या नव्वद जागा जिंकल्याचा, त्यांच्या भाषेतल्या विजयाचा हँगओव्हर उतरलेला नाही आहे. आणि हे हँगओव्हर न उतरले लोक महाराष्ट्रात आता त्यांचंच सरकार येणार या आशेवर नाही आहेत, तर त्यांना खात्रीच आहे जणू. मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटमधल्या चाणक्यांनी त्यांच्या पक्षप्रमुखांना लागलीच हरभऱ्याच्या झाडावर चढवलं की साहेब आता पुढचे मुख्यमंत्री तुम्हीच बघा. पण समजा उद्या राज्यात सत्तांतर झालं किंवा त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात आली तर कुठल्याही परिस्थितीत uddhav thackeray पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत, हे एवढं ठाम विधान मी कशाच्या जोरावर करतोय, तर त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या आड त्यांचेच चेलेचपाटे, त्यांच्याच सहकारी पक्षाचे नेते हे येत आहेत आणि ते नुसते मुख्यमंत्रीपदाच्या आड येत नाही आहेत, तर मुख्यमंत्री पदाकडे जाणाऱ्या वाटेवर उद्धवजी ज्या वाटेवर चालले आहेत त्यांना असं वाटतंय की मीच मुख्यमंत्री बनणार, पुन्हा आमचं सरकार येणार.
तर त्या मुख्यमंत्री पदाच्या आड त्यांचे चेलेचपाटे, त्यांच्याच सहकारी पक्षाचे नेते त्या अडचणी उभ्या करून ठेवत आहेत. कसं तेच मी आज या व्हिडिओतून मांडणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. मुख्यमंत्रीपदाची खुर्ची ही जर का एकदा तुमच्या बुडाखाली आली की त्या पदाची, त्या खुर्चीची एवढी जबरदस्त चटक तुम्हाला लागते की विचारता सोय नसते. असा एखादाच विरळा राजकीय नेता असेल जो मला पुन्हा मुख्यमंत्रीपद नको बाबा असं म्हणेल. एकदा येऊन गेलाय ना, मग तो पुढच्या वेळेसही मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणतोच म्हणतो. सत्ता आणि सत्तेमुळं हाती आलेली जी काही पॉवर असते, सुपर पॉवर, ही जनतेच्या हितासाठी वापरली तर ठीक आहे हो, पण बहुधा हे राजकारणी सत्ता आणि पॉवरच्या नादात बहकतात. ज्यांना कधी निवडणुकीच्या राजकारणाचा किंवा प्रशासकीय राजकारणाचा अजिबात गंध नव्हता, असे uddhav thackeray कधी मुख्यमंत्री बनतील, ठाकरे घराण्यातला कोण मुख्यमंत्री बनेल किंवा थेट निवडणूक लढवेल असं आपल्याला वाटलंही नव्हतं, पण ते उद्धवजी सी एम बनले. आता ते तरी सरळ मार्गी असतील असं वाटलं होतं, पण झालं काय की त्यांना गुण नाही पण वाण लागला. शरद पवारांच्या संगतीत ते बरेच तरबेज झाले. त्यांनी आणि थोरल्या पवारांनी मिळून महाराष्ट्र कसा धुवून खाल्ला त्या अडीच वर्षात ते आपण पाहिले. आणि आता तर पुराव्यांसकट परमबीर सिंग, मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी पोतडी खोलायला सुरुवात केलेली आहे. शंभर कोटींची वसुली असो की पोलिसांच्या बदल्या, अँटिलिया, मनसुख हिरण आणि सचिन वाझे, ह्या ज्या काही वसुल्या बदल्या आणि त्याच्यातून जे काही चाललं होतं आणि हे सगळं करत असताना जे ते कशासाठी चाललं होतं वगैरे हा विचार येतोच. पोलीस दलातून निलंबित केलेला सचिन वाझे, त्या सचिन वाझेला पुन्हा सेवेत का घेतला गेला होता, कोणी घेतला होता, कोणी प्रेशर आणलं हे सगळं करण्यासाठी, हे सगळं बाहेर येईलच. परमबीर सिंग बोलतायत, पण आपल्याला उद्धवजींच्या संभाव्य मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नांना कशी चूड लावली जाते हे आज मांडायचं आहे. त्यामुळे तो एक वेगळा विषय आपण बाजूला ठेवूया. मी मागे एक व्हिडिओ केला होता ज्यात आखो देखील सांगितली होती, ज्यावेळेस ते छत्तीस दिवसांचं राजकीय नाटक रंगलं होतं महाराष्ट्रात, दोन हजार एकोणीसच्या दरम्यानची गोष्ट आहे. शरद पवार आणि sanjay raut हे शिवविकास आघाडी निर्माण करू पाहत होते. त्या आघाडीतलं शिव काढून टाकलं गेलं नंतर आणि महाराष्ट्रातलं महा जोडलं गेलं आणि महाविकास आघाडी जन्माला आली. या आघाडीत अखंड shivsena ही छप्पन्न जागांसह असल्यामुळं ती मोठा भाऊ होती आणि म्हणून मुख्यमंत्रीपद शिवसेनेला द्यायचं निश्चित झालं. पण सी एम म्हणून आधी ज्या eknath shindeचं नाव शिवसेनेच्या अंतर्गत बैठकीत नक्की झालं होतं ते नाव अचानक मागे पडलं. कारण ट्रायडंट हॉटेलच्या बाराव्या मजल्यावरच्या एका सूटमध्ये sharad pawar आणि sanjay raut ही गुरुशिष्याची जोडी बसून पुढचा सगळा कार्यक्रम ठरवत होती.
ते महाविकास आघाडीला जन्म देणं वगैरे. राऊतांनी पवारांना भेटण्याआधी काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आणि सेनेच्याही बहुतांश आमदारांना विश्वासात घेतलं होतं, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या आणि मुख्यमंत्री पदावर आपला दावा सांगितला होता. आमदारांना त्यांनी अनेक आश्वासनं देखील दिली होती. मी सी एम झालो तर तुला मंत्री बनवतो, तुला हे देतो, तुला ते देतो. पण पवारांकडे हा विषय मांडत असताना खाली उद्धवजी आणि aditya thackeray अचानक आले आणि ते आले असा निरोप इंटरकॉम कोणीतरी शरद पवारांना दिला. तसे sanjay raut चपापले आणि घाईघाईनं तिथून निघाले. गुपचूप मागच्या दारानं ट्रायडंटच्या बाहेर पडले. बहुधा त्यावेळी त्यांनी त्यांची स्वतःची गाडीही वापरली नव्हती, बदलली होती, दुसऱ्याच कोणातरी गाडीतून बाहेर पडले. आणि हे सगळं बघणारे आमचे काही पत्रकार मित्र तिथे होते हजर, त्यांनी स्टोरी आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवलेली आणि त्यावर मी स्टोरी केली होती, एक व्हिडिओही केलेला आहे. हे सगळं घडत असताना uddhav thackeray हे सी एम बनू नयेत यासाठी sanjay raut प्रचंड प्रयत्न करत होते त्यावेळेला. पण त्यांच्या या प्रयत्नांना सरतेशेवटी काही यश मिळालं नाही. मग त्यांना वाटलं की मला नाही मुख्यमंत्रीपद नाही तर माझ्या भावाला किमान मंत्रिमंडळात स्थान मिळेल. तसा हट्ट त्यांनी धरला देखील, पण शिवसेनेनं बहुतेक सर्व महत्त्वाच्या मंत्रिपदांवर पाणी सोडलं होतं. ती खाती राष्ट्रवादीने बळकावली होती आणि जी खाती मिळाली त्यात चार अपक्षांना मंत्री बनवलं उद्धवजींनी. स्वतः उद्धवजी सी एम बनले, मुलगा आदित्य पर्यावरण मंत्री बनला आणि मग शिंदेंसह चार पाच आमदार मंत्री बनले शिवसेनेचे. बाकी सगळ्यांच्या पदरी निराशा झाली. या निराश हताश भटकती आत्मा मंडळींमध्ये सगळ्यात जास्त दुखावलेला आत्मा, दुःखी आत्मा म्हणजे संजय राजाराम राऊत. मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलं, भावाला साधं राज्यमंत्री केलं नाही. अश्वत्थाम्यासारखी ही भळभळती जखम कपाळावर घेऊन sanjay raut त्या अडीच वर्षाच्या काळात वावरत होते. मनात एक, ओठात एक, पोटात एक. एकनाथ शिंदेंना जो पहिलाच मानहानीकारक फटका बसला होता, कारण एकनाथ शिंदेच होते जे निवडणुकीत, निवडणुकीच्या आधी प्रचंड राबत होते. साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी वापरून त्यांनी शिवसेनेला या छप्पन्न जागा मिळवून देण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला होता आणि त्यांना मुख्यमंत्री बनवलं जाणार होतं, ते जवळपास निश्चित झालं होतं. पण तसं नाही झालं. त्यांचं नाव चालवलं गेलं पहिलं आणि ते नाव चालवून त्यांना मागे ठेवलं गेलं. त्यामुळे शिंदे अस्वस्थच होते सुरुवातीपासून. पण शिवसैनिक हा आपल्या पक्षाच्या शिस्तीबाहेर नसतो, आपल्या पक्षप्रमुखाच्या आदेशाबाहेर नसतो, त्यामुळं शिंदे तसे शांत होते. त्यावेळेस sanjay raut एकनाथ शिंदेंना ठाण्याच्या महापौर बंगल्यावर येऊन बऱ्याचदा भेटायचे. तिथं ते त्यांचे कान भरायचे, उद्धवजींना अगदी स्वस्तातल्या विशेषणांनी सजवायचे. तर काय काय बोलायचे हे इथं जाहीररित्या सांगणं चुकीचं आहे. आता हे जे काय रहस्य आहे ना, ठाण्याच्या महापौर बंगल्यावरती घडलेल्या गाठी भेटींचं रहस्य, हे ठाण्यातल्या एका ज्येष्ठ पत्रकाराच्या पोटात गडप झालं असतं. पण ते पत्रकारही जरासे बोलके आहेत, बोलता बोलता बोलून जातात, त्यामुळे रहस्य आहे ते कर्णोपकरणी झालं. उद्धवजींना आपल्या मागे कोण काय करतंय हे माहीत नव नव्हतं असं नाही, त्यांना eknath shinde यांची अस्वस्थता जेव्हा केव्हा जाणवली तेव्हाच त्यांनी शिंदेंचा बंदोबस्त कसा करायचा यावर मंथन सुरू केलं. आता हे मंथन तेव्हाच सुरू झालं होतं असं नाही, आपल्यापेक्षा कोणीतरी मोठा होतोय की काय ही भीती सातत्यानं त्यांना सतावत असते. अतिशय असुरक्षित आणि कमकुवत मनाचा असा नेता असं ज्यांचं वर्णन केलं जातं, शिवसेनेतलेच नेते सांगतात की जे नेते आहेत आमचे पण ते आमच्या प्रगतीला घाबरतात. आता शिंदे गडचिरोलीचे पालकमंत्री होते, त्यावेळेला तिकडेच एखाद्या नक्षलवादी हल्ल्यात त्यांना संपवायचं, त्यांना पुरेशी सुरक्षा द्यायचीच नाही अशी कटकारस्थानं रचली गेली होती. त्याचा खुलासा congress चे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी मागे केलेला आहे. आता ते राजू वाघमारे आता शिंदेंच्या शिवसेनेत आहे, हा भाग वेगळा, पण बातमी गंभीर नाही आहे का? दुसरं म्हणजे परमबीर सिंग हे सध्या त्यांच्यावर अनिल देशमुखांनी केलेल्या आरोपांमुळे मीडियासमोर आलेत. त्यांच्या मुलाखतीत त्यांनी वर्षावर सिल्वर ओकवर कशा बैठका व्हायच्या आणि त्यात काय सांगितलं जायचं, काय निर्देश दिले जायचे ते सांगायला सुरुवात केलेली आहे. आता त्यांनी जे खुलासा केला आहे की उद्धवजींनी परमबीर सिंगांना बोलावून तत्कालीन मंत्री eknath shinde यांना एका प्रकरणात अडकवा असेही आदेश दिले होते. खुद्द परमबीर सिंग सांगतायत. आता बोला, आपल्या मुख्यमंत्रीपदाला धोका असणाऱ्या, थ्रेट असणाऱ्या शिंदेंना संपवण्याचा आटोकाट प्रयत्न आतल्या गाठीच्या मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी पुरेपूर केला होता, पण त्यांना त्यात काही फारसं यश आलं नाही. आताही उद्धवजींचा जो आटापिटा सुरू आहे पुन्हा मुख्यमंत्री बनण्याचा, त्यात खोडा घालण्याचं काम त्यांचे विश्वप्रवक्तेच करतायत, पण त्यांना दिसत नाही. आता ते कसं करतायत तेही सांगतो. उद्धवजींनी यापूर्वी बऱ्याचदा जाहीरपणे सांगितले की मला राजकारण कळत नाही. आता राजकारण कळत नाही हे उद्धवजी सांगतात हे मान्य, पण आपले आधारवड त्यांनी त्यांच्या पुस्तकात, म्हणजे आत्मचरित्रपर पुस्तक जे आहे त्यांचं लोक माझे सांगाती, त्याच्या दुसऱ्या आवृत्तीत त्यांनी स्पष्ट लिहिलं आहे उद्धवजींना राजकारणच कळत नाही म्हणून. बरं, उद्धवजी हे सांगत होते की मला सरकार चालवण्याचा, प्रशासनाचा अनुभव नाही. एकदा तर ते बजेटमधलं मला ओ की ठोक काहीच कळत नसलं तरी मी पत्रकारांसमोर काही रँडम ठोकून देतो, काही रॅ रँडम वाक्य येतात माझ्या तोंडात ती ठोकून देतो, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासमोर बोललेले. मग अशा भोळ्या भाबड्या माणसाला संजय राऊतांसारख्या बेरकी पत्रकार राजकारणी का नाही टुचिया बनवणार? त्यांनी दिल्ली दौरा कशासाठी आयोजित केला होता संजय राऊतांनी, त्यातून नेमकं काय साध्य झाले हे समजून घ्यायचं असेल ना तर खासदार नरेश म्हस्केंची ही वाक्य आहे का?
नाही. घालील लोटांगण असा sanjay raut यांनी केलेला हा दौरा होता. sanjay raut यांनी स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवण्याकरता आणि uddhav thackeray यांना मी नाचवू शकतो, मी बोलेल तेव्हा ते दिल्लीत तीन दिवसही राहू शकतात, मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा दिल्लीमध्ये हॉटेलमध्ये न राहता ते माझ्या घरात राहतात.
आणि स्वतःचं राजकीय वजन वाढवण्याकरता हा दौरा कदाचित त्यांनी अरेंज केला असावा. आणि राजकीय फायदा तर त्यांना काही झाला नाही, परंतु ह्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये फंडाची गरज असते आणि कदाचित हा फंड गोळा करण्याकरता हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं. दक्षिण आफ्रिकेतील अब्जावधीचा रॅड रँड घोटाळा करणारे गुप्ता बंधू यांच्यापैकी हे गुप्ता बंधू यांची भेट घडवून आणण्याकरता कदाचित हा दौरा त्या ठिकाणी अरेंज केला गेला असावा. मुंबईत राज्य सरकार आहे, कळेल की कोण येऊन भेटलं की ज्याने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे असे गुप्ता बंधू नुकतीच जुलैमध्ये त्यांच्या काही लोकांची जामिनावर सुटका झालेली आहे आणि सात तारखेला दुपारीच्या सुमारास या गुप्ता बंधूंची sanjay raut यांनी भेट घडवून आणलेली दिसते या दिल्ली या ठिकाणी आणि कदाचित त्याच्यासाठीच या दौऱ्याचं अरेंज केला गेला असावा, हा नियोजित दौरा असावा. sharad pawar साहेबांनी लिहून ठेवलं आहे की uddhav thackeray यांना राजकारणातील काही कळत नाही असं त्यांनी लिहून ठेवलं आहे त्यांच्या आत्मचरित्रामध्ये. आणि sanjay raut यांचा हा प्लॅन असावा की आपल्या राष्ट्रवादीतील मित्राला किंवा मित्राच्या आप्तस्वकीयांना मुख्यमंत्री करण्याकरता uddhav thackeray आणि पूर्ण फॅमिलीला अडकवायचं आणि आपल्या मित्राचा किंवा स्वतःचा रस्ता मोकळा करायचा, याकरता ह्या सगळ्या दौऱ्याचं नियोजन केलं असेल. ठाकरे फॅमिली आणि गुप्ता बंधू यांची भेट झाली की नाही आपण त्यांना विचारावं सात तारखेला दुपारी, आणि याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कशासाठी ही भेट झाली की जो माणूस करोडो रुपयाच्या भ्रष्टाचारामध्ये एका देशाला ज्यांनी फसवलेलं आहे, की ज्याच्या लुकआउट नोटीस निघाली होती, या देशामध्ये अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, तुम्ही गुप्ता बंधू यांची माहिती काढावी आणि अशा माणसाची भेट sanjay raut यांच्या घरी सात तारखेला झाली की नाही याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. कदाचित कदाचित त्यांच्या घरातले सी सी टी व्ही बंद केले असतील, रोडवरचे सी सी टी व्ही पाहावे.
गुप्ता बंधू कोण?
त्यात गुप्ता बंधूंचा उल्लेख आहे. साऊथ आफ्रिकाच काय तर भारतात देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. अशा लोकांसोबत शासकीय निवासस्थानात बैठका कशासाठी? ठाकरे अँड सन्स आणि गुप्ता ब्रदर्स यांच्यात जर काही देवाणघेवाण झालेली असेल आणि या देवाणघेवाणीमधून जर काही संबंध निर्माण झाले असतील, तेही एका आंतरराष्ट्रीय गुन्हेगाराशी, असं स्पष्ट झालं तर उद्धवजींचं सी एम बनण्याचं स्वप्न तर धुळीला मिळणारच आहे. पण हे करून sanjay raut Sharad पवारांचा सुप्रिया सुळेंना सी एम बनण्याचा मार्ग मोकळा करून देत आहेत की आपल्या स्वतःसाठीच ही सारी खटपट सुरू आहे, स्वतःला मुख्यमंत्री बनायचं आहे, स्वप्न आहे त्यांचं, यावर संशोधन होऊ शकतं. पण एक मात्र निश्चित, दिल्लीला जा नाही तर अमेरिकेला जा, कुठे जाऊन कितीही आपटा, निवडणुका महाराष्ट्रात होणार आहेत, मतदानही महाराष्ट्राची जनता करणार आहे, तेव्हा पुढचा सी एम कोण हे सुद्धा महाराष्ट्रच ठरवेल. पण उद्धवजींना काहीही करून सी एम बनू द्यायचंच नाही हे मावा आघाडीच्या दोन्ही शिल्पकारांनी म्हणजे शरदचंद्र पवार आणि संजय राजाराम राऊत यांनी आधीच ठरवलेलं आहे, एवढं निश्चित. तुम्हाला काय वाटतं, उद्धवजींचे आंतरराष्ट्रीय घोटाळेबाज गुप्ता ब्रदर्स यांच्याबरोबर खरोखरच काही संबंध आहेत हे जगाला दाखवून देऊन sanjay raut स्वतःच्या अपमानाचा बदला घेत आहेत की भावाला न मिळालेल्या मंत्रिपदाचा राग काढत आहेत? नेमकं काय आहे गोड बंगाल? शरद पवारांचे हात बळकट करत सुप्रियांना सी एम बनवण्याचं आणि त्यांच्या मंत्रिमंडळात सुनील राऊत या आपल्या धाकट्या भावाची वर्णी लावण्याचं, त्यासाठीच हे सारं काही चाललंय का? काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला जर आमच्या चॅनलवरचा कंटेंट आवडत असेल तर कृपया तो आपल्या मित्रपरिवारातही फॉरवर्ड करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.